नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, नगरपरिषद भरती, तर नगरपरिषद भरतीचं जे आहे त्याच्याबद्दल एक अपडेट सांगायचं आहे. नगरपरिषद भरती जी आहे ना, ते तलाठी पण असं वाटतंय मला की आता शेवटचे किती दिवस बाकी आहे आपल्याकडं, 7 ते 8 दिवस बाकी आहे. तर तलाठी भरतीसुद्धा आपली MPSCकडे जाण्याचे चान्सेस आहे. ओके, जर जाहिरात नाही आली तर. ओके, आणि आहेच. ओके, नगरपरिषद भरतीसुद्धा ही MPSCकडे MPSC मार्फत होणार आहे. ओके, कोणती कोणती पदं होणार आहे, जी नगर परिषदमध्ये जेवढे पदांची भरती होते तेवढी सर्व पदं ही MPSC होणार आहे. आणि ही चांगली गोष्ट आहे, कारण की MPSC एकदम पारदर्शक गोष्टी असणार आहे सगळ्या त्यामध्ये. आणि जे विद्यार्थी कष्ट घेत आहे किंवा मेहनतीने अभ्यास करत आहे, ओके, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे असं म्हणता येईल आपल्याला. ठीक आहे, बघा यामध्ये जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी श्रेणी है ना, गट ब है ना, ही आता ही मंजूर झालेली पदं वगैरे जी काय ती संख्या दिलेली तर ओके, मागचं जुनं 2-3 महिन्या अगोदरची PDF आहे, आणि पदं सांगतो कोणती कोणती तुमची MPSC through होणार आहे. तर कर निर्धारण असेल, त्यानंतर प्रशासकीय गट ब, गट क, अग्निशमन अधिकारी असेल, अग्निशमन अधिकारी गट ब असेल, क असेल, स्वच्छता निरीक्षक असेल, स्वच्छता निरीक्षक अ ब क असेल. ओके, ही पदं जी आहेत ही सर्व म्हणजे याची एक्झाम ही सर्व कुठं होणार आहे, MPSC मार्फत होणार आहे. ओके, नंतर आपण महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा संगणक ही सुद्धा असेल, अ सॉरी ब क, त्यानंतर पाणी पुरवठा जलनिस्सारण व स्वच्छता अभियंता ही सुद्धा तुम्हाला श्रेणी गट अ, त्यानंतर ब आणि क, लेखापरीक्षक लेखापाल ही सर्व पदं जी आहे, कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी, ओके, श्रेणी गट अ, ही सगळी जी आहेत ही सगळी पदं मित्रांनो याच्यामध्ये जी एक्झाम म्हणजे यांची जी आहेत, ओके, तुम्ही बघू शकता यांची जी एक्झाम आहे किंवा भरती जी आहे ती कोणामार्फत होणार आहे, MPSC मार्फत होणार आहे असं आपल्याला तुम्हाला सांगतोय की हे अपडेट आहे. कारण की आतापर्यंत जाहिरात आली असती तर झालं असतं, पण आता 2026 मध्ये जी जाहिरात येणार आहे त्या सगळे MPSC मार्फत होणार आहे, लक्षात ठेवा. तलाठी असेल, नगर परिषद असेल, तर त्या दृष्टीने तुम्हाला तयारीला सुरुवात करायची आहे. जे विद्यार्थी आधीपासून MPSC करतात त्यांचं काही अडचण नाही, म्हणजे सरळ सेवेची तयारी करत होते TCS IBPS पॅटर्नने, अशा विद्यार्थ्यांनी थोडंसं MPSCचा पॅटर्न आता सुरू करायचा आहे. आणि MPSC pattern असा काही नाही बोलले अवघड असतो, सारखाच पण जवळपास तुम्हाला क्वेश्चनची लेवल ही कमी जास्त बघायला भेटते. ठीक आहे, तर या दृष्टीने तयारी करायची आहे. ओके, आणि जे विद्यार्थी कंबाईनची तयारी करतात अशा विद्यार्थ्यांसाठी तर इथं चांगली म्हणजे एक संधी म्हणता येईल आपल्याला. ठीक आहे, येस, यामध्ये तुम्हाला बघायचं आहे फक्त असं आहे की MPSCमध्ये मला असं वाटतं पूर्व आणि मुख्य अशी परीक्षा होऊ शकतात काही पोस्टसाठी बरं का, हे पण एक नोट डाऊन करून ठेवा. ओके, पूर्व मुख्य असं. ओके, त्यामुळे थोडंसं विद्यार्थ्यांना हे काय पण ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही. पूर्व मुख्य जरी झाली तरी MPSC मार्फत होते म्हटलं चांगली गोष्ट आहे तुम्हाला. ठीक आहे, तर ही अपडेट आहे. तर ही अपडेट आपल्यापर्यंत मी तुम्हाला सांगतो की कोणती पदं होणार ते ही नगर परिषदेची सर्व पदांसाठी भरती. ओके, तर या अपडेट आपले जे मित्र आहेत त्यांना सुद्धा शेअर करा आणि अभ्यासाला सुरुवात करायची ज्यांनी अजून चालू केलं नसेल. ओके, आणि याची शैक्षणिक अर्थ काय असेल, अभ्यासक्रम काय असेल, हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलला घेतलेला आहे. जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण जे काय सेशन घेतो किंवा जे काय चालू करणार फ्री ऑफ सेशन, तर विद्यार्थ्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल. ओके, यस, तर भेटूया नेक्स्ट सेशनला. काळजी घ्या, अभ्यास करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.